कुणबी प्रमाणपत्राबाबत राज्य सरकारनं निर्णय घेतल्याने ओबीसी समाज अस्वस्थ झालाय. मराठा आरक्षणाबाबत घेतलेल्या निर्णयाला ओबीसी संघटनेकडून मुंबई हायकोर्टात आव्हान देण्यात आलंय. तर दुसरीकडे राज्यभरामध्ये ओबीसींकडून आंदोलनाचा हत्यार उपसण्यात आलाय.
जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं सगळे सोयऱ्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाविरोधात ओबीसी संघटना आक्रमक झाल्या. या प्रकरणी ओबीसी संघटनेची याचिका मुंबई हायकोर्टानं स्वीकारली. तातडीनं सुनावणी घेण्याची विनंती या याचिकेद्वारे करण्यात आली होती. ओबीसी वेलफेअर फाउंडेशननं दाखल केलेल्या या याचिकेच्या तातडीच्या सुनावणीला कोर्टानं नकार दिला. त्यामुळे ही सुनावणी पुढच्या आठवड्यात होईल अशी शक्यता आहे. कोर्टानं काय म्हटलंय तर कुणबी दाखले 2022 पासून दिले जात आहेत, मग तातडीच्या सुनावणीची गरज काय असा कोर्टाचा सवाल आहे. याबाबत पुढच्या आठवड्यात लिस्टिंग होईल आणि त्यानंतर सुनावणीसाठी एक तारीख निश्चित केली जाईल.
600 650 जातींमध्ये आहे, त्याच्यासाठी यांनी सूचना सुचवलेल्या आहेत आणि ते गैरकानूनी आहेत, इलिगल आहे. या सगळ्या प्रकारात आम्ही ओबीसी वेलफेअर फाउंडेशन तर्फे आम्ही हे सगळं चॅलेंज केलेलं आहे. आता आम्ही याचिका दाखल केली आहे. लवकरच तारीख पडून जे लाखो सर्टिफिकेट वाटलं, 54 लाख नोंदी एका एका दिवसात 5-5 लाख 10-10 लाख सर्टिफिकेट जे सर्रास होलसेलपणे वाटले जात आहेत, याच्यावर कुठेतरी बंदी यावी, हे कुठेतरी थांबावं, प्रोसिजरनी काम व्हावं आणि एक न्याय सगळ्यांना भेटावा, अशा पद्धतीने आम्ही काही गाईडलाईन्स कोर्टाकडनं मागत आहोत.
सध्या राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून युद्धपातळीवरती सर्वेक्षण केलं जात आहे, पण या विरोधात ओबीसी वेलफेअर फाउंडेशननं मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. मागासवर्ग आयोगाच्या अध्यक्षांसह सदस्यांच्या नियुक्तीवर आक्षेप घेण्यात आलाय. तसंच आयोगाच्या माध्यमातून होणाऱ्या मराठा समाजाच्या सर्वेला यामध्ये आव्हान देण्यात आलंय.
कोणाचंही लेकरू असलं, शक्यतो मराठ्याचं असलं तर ते संपलंच पाहिजे, असा त्यांचा पिढ्यांना पारचा धंदाच आहे. मराठ्यांना काही मिळेल, पाठीमागं आरक्षण होतं ते रद्द करायसाठी गेले ते, त्याच्या अगोदरही तसंच केलं, आयोगालाही त्यांनी तसंच केलं. सारथीबाबत त्यांची तीच भूमिका आहे विरोधाची मराठ्यांच्या. बजेट महामंडळाला दिलं की त्यांचं पोट दुखणारच, त्यामुळं त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षाच नाही की त्यांनी असं करावं. आम्ही सांगितल्यावर ते मागं येते कशावर, त्यामुळे त्यांना मागं या म्हणण्यात अर्थच काय. कायद्याची, सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची, अध्यादेशाची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. त्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर होणं गरजेचं आहे आणि कायद्यात रूपांतर झालं की त्याची अंमलबजावणी झाली की ज्यांची नोंद मिळाली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना, म्हणजे नोंद न मिळालेल्या मराठ्यांना प्रमाणपत्र मिळायला सुरू होते. मी मागंही सांगितलं होतं, आताही सांगतो, मी आहे तोपर्यंत मराठा समाजाला टेन्शन घ्यायची गरज नाही, गैरसमज करायची गरज नाही. सगळ्या मराठ्यांना मिळाल्याशिवाय सुट्टी नाही.
कुणबी प्रमाणपत्रांसंदर्भात राज्य सरकारनं काढलेल्या अधिसूचनेविरोधात ओबीसी समाज आक्रमक झालाय. चांदा ते बांदा आंदोलनाची लाट उसळली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या बारामतीतील घरावर ओबीसींनी मोर्चा काढला. सहयोग सोसायटी समोर धरणं आंदोलन करत आपला संताप व्यक्त केला. धुळ्यात ओबीसी संघटनांनी अधिसूचना फाडत आपला निषेध नोंदवला. बीडच्या माजलगावात ओबीसी संघटना रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. तहसील कार्यालयावर मोर्चा काढत सरकारच्या निर्णयाविरोधात घोषणाबाजी केली. मंत्री छगन भुजबळांच्या मतदारसंघात समता परिषदेच्या वतीनं तहसील कार्यालयाबाहेर धरणं आंदोलन झालं. अधिसूचना रद्द करण्यासाठी तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. हिंगोलीत ओबीसी समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. 26 जानेवारीला काढलेली अधिसूचना रद्द करावी अशी मागणी आंदोलकांनी केली.
जे बेकायदेशीररित्या जो अध्यादेश दिला, या अध्यादेशाचा ओबीसी समाजाच्या वतीनं या ठिकाणी आज पाडून आम्ही तीव्र निषेध व्यक्त करीत आहोत.
जे सुक्रे कमिटी आहेत ती समिती त्वरित रद्द करावी, कारण ती मागासवर्गीय आयोग नाही आहे, ती मराठा आयोग आहे. तो आयोग त्वरित रद्द करावा आणि जे काही बोगस या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलेल्याने देत आहेत ते त्वरित रद्द करावं, यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलंय.
ज्या काही सगळे सोयऱ्याच्या ह्या मागण्या आहेत त्या तात्काळ रद्द झाल्या पाहिजे आणि ओबीसीवर कुठलाही प्रकारचा अन्याय झाला नाही पाहिजे.
दरम्यान अहमदनगरमध्ये शनिवारी 3 फेब्रुवारीला ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा होणार आहे. या मेळाव्याची जोरदार तयारी सुरू आहे. छगन भुजबळ या मेळाव्यात काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
राज्य सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात एक अधिसूचना जारी केली आहे आणि या अधिसूचनेनंतर पहिल्यांदाच अहमदनगर शहरामध्ये ओबीसी समाजाचा एल्गार मेळावा पार पडत आहे. येत्या 3 फेब्रुवारी रोजी हा मेळावा पार पडणार आहे. आपण पाहू शकतो अहमदनगर येथील क्लेला ब्रुसच्या मैदानावर भव्य अशी या मेळाव्याची जय्यत तयारी सुरू आहे.
एकीकडे मराठा समाज, दुसरीकडे ओबीसी, या दोन्हींमध्ये राज्य सरकार अडकलंय. एका समाजाला खुश करावं तर दुसरा समाज नाराज होण्याची भीती आहे. अशा परिस्थितीत मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री कसा मार्ग काढणार, गुंता कसा सोडवणार हा प्रश्न आहे. Bureau report, Pudhari news.